नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग एक यामध्ये आज आपण पाठ क्रमांक सहा अन्नातील विविधता या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. या पाठामध्ये आपण अन्नपदार्थातील विविधता तसेच प्रदेशानुसार अन्नपदार्थात विविधता असते, अन्नधान्ये, फळे, भाज्यांची ऋतूनुसार उपलब्धता होते आणि महाराष्ट्र व शेजारील राज्यातील विविध अन्नपदार्थ याविषयी माहिती पाहिली. आता आपण या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. पहा संपूर्ण स्वाध्याय, यामध्ये प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे लिहा. एक, गव्हापासून कोणकोणते अन्नपदार्थ बनवले जातात? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, गव्हापासून लापशी, खीर, शिरा इत्यादी गोड पदार्थ बनवले जातात. तर गव्हाच्या पिठापासून पोळी, पुरी, पराठा इत्यादी पदार्थ बनवले जातात आणि गव्हाच्या चिकापासून पापड, कुरडई इत्यादी वाळवून तळण्याचे पदार्थ बनवले जातात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, विविध प्रकारच्या खाद्यतेलांची नावे लिहा. आता आपण विविध प्रकारच्या खाद्यतेलांची नावे लिहूया. उत्तर पहा, भुईमूग, करडई, तीळ, मोहरी इत्यादी तेलबियापासून व त्याचप्रमाणे नारळापासून तेल बनवले जाते. यामध्ये भुईमुगाचे तेल, करडईचे तेल, मोहरीचे तेल, तिळाचे तेल, खोबरेल तेल इत्यादी खाद्यतेलांची नावे आहेत. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक दोन चं उत्तर पूर्ण केलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, तुमच्या गावी तयार केला जाणारा विशेष अन्नपदार्थ कोणता? हा अन्नपदार्थ कशापासून बनवला जातो? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, आमच्या गावी केला जाणारा विशेष अन्नपदार्थ म्हणजे पुरणपोळी होय. हा अन्नपदार्थ मुख्यतः गव्हाचे पीठ, हरभरा डाळ व गूळ या पदार्थापासून बनवला जातो. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर लिहिलं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न अ थोडक्यात उत्तर लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, गटात न बसणाऱ्या अन्नपदार्थाभोवती वर्तुळ करा व गटात तो न बसण्याचे कारण लिहा. आता आपला या ठिकाणी एक गट दिलेला आहे. पहा, पहिला गट आहे कैरीचे लोणचे, आंबा, मुरंबा आणि आमरस. आता यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे आंबा. पहा, कारण आंबा हा मूळ अन्न घटक आहे. लोणचे, मुरंबा, आमरस हे प्रक्रिया तयार करून झालेले अन्नपदार्थ आहेत.
कैरी म्हणजेच कच्चा आंबा होय. त्यानंतर पुढील गट आहे पहा पुलाव, पराठा, दही भात, बिर्याणी. आता यामध्ये जर आपण नीट निरीक्षण केलं तर पराठा हा अन्नपदार्थ वेगळा असतो. त्याचं कारण का पहा, तर कारण पुलाव, दही भात व बिर्याणी हे पदार्थ तांदळापासून बनवले जातात, मात्र पराठा हा पदार्थ गव्हाच्या पिठापासून बनवला जातो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन. बघा यामध्ये गट दिलाय आहे मैसूर पाक, पुरणपोळी, थालीपीठ आणि झुणका भाकर. तर यामध्ये आपलं उत्तर असणार आहे वेगळं म्हैसूर पाक. आपण म्हैसूर पाकला गोल करायचा आहे. आता का, तर याचं कारण लिहूया पहा. कारण पुरणपोळी, थालीपीठ आणि झुणका भाकर हे जे आहेत ते महाराष्ट्रीयन पदार्थ आहेत आणि म्हैसूर पाक जो आहे तो कर्नाटक प्रदेशातील राज्यातील पदार्थ आहे. त्यामुळे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे म्हैसूर पाक. म्हैसूर पाकला गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण गटात न बसणारे अन्नपदार्थ कोणते ते प्रश्नाचं उत्तर लिहिलं आहे, तसे ते गटात का बसत नाही त्याचं कारण देखील या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी धान्य, भाजी व फळभाजी कोणती ते ओळखा. यापासून कोणकोणते अन्नपदार्थ होऊ शकतात त्यांची यादी करा. या ठिकाणी आपल्याला तीन पदार्थ दिलेत पहा, कणीस, भोपळा आणि गवार. तर आता आपल्याला धान्य, भाजी आणि फळभाजी कोणत्या ते ओळखायचं आहे. पहा आता जर आपण पाहिलं तर कणीस, भोपळा आणि गवार यापैकी कणीस हे काय आहे? धान्य. आणि त्याच्यापासून काय तयार होतं? उसळ, पराठा, भाजी, भजी आणि सूप अशा प्रकारचे पदार्थ आपण कणसापासून तयार करू शकतो. त्यानंतर पुढील आहे बघा भोपळा. तर भोपळा ही काय आहे? फळभाजी आहे. तर आता भोपळ्यापासून आपण कोणकोणते पदार्थ तयार करू शकतो? तर आपण लिहायचं आहे पहा भोपळ्यापासून भाजी, त्यानंतर भरीत, त्यानंतर भोपळ्याची पुरी देखील काही ठिकाणी तयार करतात आणि भोपळ्याचे घारगे इत्यादी अन्नपदार्थ आपल्याला भोपळ्यापासून बनवता येतात. त्यानंतर पुढील आहे गवार. आता गवार काय आहे विद्यार्थी मित्रांनो? तर गवार आहे भाजी. तर आता गवारीपासून काय काय होतं? एकतर गवाराची भाजी होते, काही ठिकाणी गवारीची कोशिंबीर देखील तयार केली जाते. तर अशा प्रकारे प्रश्न क्रमांक ई आपला या ठिकाणी पूर्ण झाला आहे. तर बालमित्रांनो या ठिकाणी आपण पाठ क्रमांक सहा अन्नातील विविधता या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला या पाठाच्या मध्ये देखील काही प्रश्न आलेले आहेत, तर आपण त्या प्रश्नाचा देखील या ठिकाणी उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहा इथे पहिला प्रश्न आहे, एखाद्या प्रदेशात एक अन्न घटक मुख्य असतो असे होण्यामागचे कारण काय असावे? तर आता आपण उत्तर लिहूया. उत्तर, त्या प्रदेशातील हवामान, मृदा, पाणी आणि लोकांच्या गरजा यानुसार पिके घेतली जातात व त्यानुसार आपल्या आहारातील प्रमुख अन्नघटक ठरतात.
अशा प्रकारे या प्रश्नाचं आपल्याला उत्तर लिहिता येतं. त्यानंतर या पाठामध्ये जरा डोके चालवामध्ये पहा दुसरा प्रश्न दिलेला आहे, प्रदेशानुसार मुख्य अन्न घटकातही विविधता आढळते, याचे कारण काय बरे? तर आता आपण उत्तर लिहूया. उत्तर, आपल्या आहारात विविध धान्यांचा, भाज्यांचा, फळांचा व त्यापासून बनणाऱ्या अनेक विविध पदार्थांचा समावेश असतो. त्यामुळे आहारातील अन्नपदार्थामध्ये आपल्याला विविधता दिसून येते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर बालमित्रांनो पुढे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जर पाहिलं तर आपण सांगा पाहू या ठिकाणी आपल्याला एक नकाशा दिलेला आहे आणि तिथे सांगितलेलं आहे तो भारतातील प्रमुख अन्नधान्य पिके यांचा नकाशा आहे आणि वरील नकाशाचे निरीक्षण करा, त्यामध्ये खाद्यान्न पिकाचे देशातील वितरण लक्षात घ्या आणि प्रदेशानुसार पिकामधील वितरणातील फरक समजून घ्या. तर आपण हा नकाशा काळजीपूर्वक पाहायचा आहे. भारत प्रमुख खाद्यान्न पिके हा नकाशा आहे आणि त्यावर काही आपल्याला चार प्रश्न दिलेले आहेत. तर आता आपण त्या चार प्रश्नांचे उत्तर लिहूया. पहा प्रश्न आहे, किनारपट्टीच्या प्रदेशात जास्त प्रमाणात कोणते खाद्यान्न पीक घेतात? तर याचं उत्तर आहे किनारपट्टीच्या प्रदेशात जास्त प्रमाणात तांदूळ हे खाद्यान्न पीक घेतात. आपण नकाशामध्ये जर पाहिलं तर आपलं तांदळाची जी सूची दिलेली आहे ती किनारपट्टीला जास्त प्रमाणामध्ये तांदूळाचं चिन्ह दिसत आहे, म्हणून आपण उत्तर लिहायचं आहे तांदूळ. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, उत्तर भारतात कोणकोणती खाद्यान्न पिके घेतात? आता आपण नकाशाचं निरीक्षण केलं तर आपलं उत्तर येणार आहे उत्तर भारतात प्रामुख्याने गहू आणि ज्वारी हे खाद्यान्न पिके घेतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, मध्यवर्ती भागात कोणते मुख्य खाद्यान्न पीक घेतले जाते? आता आपण नकाशा पाहूया. भारताच्या नकाशामध्ये जर आपण नीट निरीक्षण केलं तर मध्यवर्ती भागामध्ये आपल्याला कोणतं पीक दिसत आहे? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, मध्यवर्ती भागात गहू हे मुख्य खाद्यान्न पीक घेतले जाते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. आणि त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, भारताच्या दक्षिण भागात तांदळाचे पीक मोठ्या प्रमाणावर होते, यामागचे कारण काय असावे? आता जर आपण नीट निरीक्षण केलं भारत प्रमुख खाद्यान्न पिके या नकाशाचं तर भारताच्या दक्षिण भागामध्ये आपल्याला तांदूळ मोठ्या मोठ्या प्रमाणात पिकतो हे दिसतं. तर ह्याचं कारण काय आहे? तर आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, तांदळाच्या पिकास उष्ण व दमट हवामान व भरपूर पर्जन्यमान लागते. भारताच्या दक्षिण भागातील किनारपट्टीच्या भागात उष्ण व दमट हवामान असते व तेथे भरपूर पाऊस पडतो. या अनुकूल घटकामुळे भारताच्या दक्षिण भागात तांदळाचे पीक मोठ्या प्रमाणावर होते. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण सांगा पाहू मधील भारत प्रमुख खाद्यान्न पिके या नकाशाचा अभ्यास केला आणि त्याखालील काही प्रश्नांचा उत्तरे देखील आपण लिहिलेले आहेत.
त्यानंतर पुढे जर पाहिलं तर आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जरा डोके चालवा एक प्रश्न आहे. त्यामध्ये काही फळांची चित्र दिलेली आहेत आणि चित्रातील फळे पाहायचे आणि आपल्याला वहीमध्ये तक्ता करायचा आहे की उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा यामध्ये कोणकोणती पिके येतात. पहा, कोणत्या ऋतूत कोणती पिके येतात याची नोंद करायची आहे आणि चित्रातील नसणारा पण तुम्हाला माहीत असणारा फळे देखील आपण या ऋतूनुसार या तक्त्यात लिहायचं आहे. आता जर आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला या ठिकाणी कोणकोणती फळे दिसतात, तर फळांची नावे पहा. फणस, आंबा, चिक्कू, सफरचंद, जांभूळ, पेरू, स्ट्रॉबेरी, द्राक्षे, कलिंगड, केळी, पपई, कैरी आणि संत्री अशा प्रकारची विविध आपल्याला फळे दिसत आहेत. तर आता आपण त्याचं उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा यामध्ये वर्गीकरण करूया. पहा, उन्हाळ्यामध्ये कोणती फळे आपल्याला येतात, तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला फळे दिसून येतात फणस, आंबा, चिक्कू, पपई, सफरचंद, जांभूळ, द्राक्षे, केळी, स्ट्रॉबेरी, कलिंगड, कैरी आणि संत्रे हे फळे उन्हाळ्यामध्ये असतात. आणि पावसाळ्यामध्ये चिक्कू, सफरचंद, केळी आणि संत्रे हे फळे दिसतात. तर हिवाळ्यामध्ये चिक्कू, पेरू, सफरचंद, द्राक्षे, केळी आणि संत्रे हे फळे येतात. अशा प्रकारे आपण फळांचं ऋतूनुसार या ठिकाणी वर्गीकरण केलेलं आहे. त्यानंतर पाठामध्ये प्रश्न आहे काय करावे बरे. यामध्ये इरफान आणि सुप्रियाला बाजारामध्ये बटाटे खूप स्वस्त मिळालेले आहेत. त्यांना बटाट्याची भाजी खाण्याचा कंटाळा आला आहे. तुम्ही त्यांना बटाट्यापासून बनवले जाणारे वेगवेगळे पदार्थ सुचवा. तर आता आपण उत्तर लिहूया. पहा, बटाट्यापासून बनवले जाणारे वेगवेगळे पदार्थ यामध्ये भजी, वडे, वेपर्स, थालीपीठ, पराठा, चिवडा इत्यादी पदार्थ आपण बटाट्यापासून तयार करू शकतो. त्यानंतर पुढे पहा, सांगा पाहू. यामध्ये आपल्याला एक नकाशा दिलेला आहे महाराष्ट्र व शेजारील राज्यातील प्रसिद्ध खाद्यपदार्थ आणि आपल्याला खालील दिलेल्या नकाशात महाराष्ट्र आणि शेजारील राज्यातील प्रसिद्ध खाद्यपदार्थ दिलेले आहेत. त्या नकाशाचे निरीक्षण करायचे आहे आणि पुढील कृती करायची आहे. यामध्ये आपल्याला खालीलप्रमाणे तक्ता तयार करायचा आहे आणि त्यामध्ये जिल्हा, राज्य व पदार्थांची यादी तयार करायची आहे. हे पदार्थ कोणत्या धान्यापासून, फळापासून, भाजीपासून बनवले आहेत त्यांची माहिती घ्यायची आहे आणि त्यांची नोंद वापरलेला अन्न घटक या शीर्षकाखाली आपल्याला करायची आहे. तर आता आपण पाच जिल्हा, राज्य, पदार्थ आणि वापरलेला अन्न घटक अशा प्रकारचा तक्ता तयार केलेला आहे आणि आपण नकाशाचं निरीक्षण देखील केलेलं आहे. तर आता आपण त्यानुसार यादी बनवूया. पहा, आपण जर नकाशामध्ये पाहिलं तर सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर, औरंगाबाद, अकोला, यवतमाळ, जालना, बीड, परभणी आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये ज्वारीची व बाजरीची भाकरी बनवली जाते. आणि ज्वारीची व बाजरीची भाकरी बनवण्यासाठी जे अन्नपदार्थ लागतात ते असतात ज्वारी आणि बाजरी हे अन्न घटक आपल्याला लागतात. तर अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी समजतं. त्यानंतर आपण पुढे निरीक्षण केलं तर पहा, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये कोणता पदार्थ बनवला जातो, तर तो बनवला जातो तांदळाची भाकरी. आणि तांदळाची भाकरी बनवण्यासाठी वापरलेला अन्न घटक असणार आहे तांदूळ.
त्यानंतर जर आपण पुढे पाहिलं तर पहा आपल्याला विदर्भामध्ये दिसतं नागपूर आणि वर्धा हे दोन आपल्याला जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर संत्रा बर्फी हा आपल्याला पदार्थ दिलेला आहे आणि सा बर्फी बनवण्यासाठी आपल्याला संत्री हे वापरलेला अन्न घटक दिसून येतो. की विदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर पहा चंद्रपूर, भंडारा, नागपूर आणि वर्धा या चार जिल्ह्यामध्ये सावजीचे मटण हा पदार्थ तयार केला जातो आणि त्यासाठी कोणते अन्न घटक वापरले जातात तर त्यासाठी आपल्याला मटण आणि सावजीचे मसाले हे दोन अन्न घटक आपल्याला वापरल्याचं दिसून येतं. त्यानंतर आपण मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर नांदेड असेल, यवतमाळ, लातूर, बीड, उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये धपाटे हा पदार्थ आपल्याला बनवल्याचं दिसून येतं किंवा या ठिकाणी नकाशामध्ये दिल्याचं दिसून येतं. आणि धपाटे बनवण्यासाठी प्रमुख वापरलेले अन्न घटक कोणते असतात? पहा धपाटे बनवण्यासाठी ज्वारीचे आणि बाजरीचे पीठ वापरले जाते. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर पहा नाशिक, धुळे, जळगाव आणि औरंगाबाद या चार जिल्ह्यामध्ये आपल्याला मांडे हा पदार्थ बनवल्याचं दिसून येतं. आणि मांडे बनवण्यासाठी कोणकोणते अन्न घटक वापरतात तर वापरलेले अन्न घटक यामध्ये आपण लिहायचं आहे पहा गहू, गूळ आणि हरभरा डाळ. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्हे आणि त्यामध्ये कोणते पदार्थ बनवतात याविषयी आपल्याला काही माहिती लिहिता येते. त्यानंतर पुढे पहा आता आपण गुजरात राज्य पहा, शेजारील आपलं राज्य. तर गुजरातमध्ये आपल्याला कोणते पदार्थ बनवतात? ढोकळा आणि ठेपला. तर त्यासाठी कोणते अन्न घटक वापरले जातात? तर ढोकळा आणि ठेपला बनवण्यासाठी हरभऱ्याची डाळ वापरली जाते. त्यानंतर आपल्या शेजारील दुसरं राज्य आहे गोवा. गोव्यामध्ये पहा मासळी भात आणि कोळंबीचा रस्सा हे दोन अन्न घटक बनवले जातात आणि त्यासाठी वापरलेले अन्न घटक असणार आहे तांदूळ आणि मासे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्राच्या उत्तरेला पहा मध्य प्रदेश हे एक राज्य आहे. त्यामध्ये आपल्याला बापला आणि लापशी हे दोन पदार्थ बनवल्याचे दिसून येतं आणि हे दोन पदार्थ बनवण्यासाठी वापरलेले अन्न घटक असणार आहेत गहू. अशा प्रकारे आपण येथे लिहू शकतो. त्यानंतर शेजारील दुसरं एक राज्य आहे पहा आपल्या छत्तीसगड. तर छत्तीसगडमध्ये कोणता पदार्थ फेमस आहे? दाल बाफोरी. आणि दाल बाफोरी बनवण्यासाठी कोणते अन्न घटक वापरले जातात? तर आपण या ठिकाणी अन्न घटकांचं नाव लिहायचं आहे हरभरा डाळ या अन्न घटकापासून दाल बाफोरी हा पदार्थ बनवला जातो. त्यानंतर पहा दुसरं राज्य आहे कर्नाटक. तर कर्नाटकमध्ये म्हैसूर पाक, इडली, आप्पे, डोसे इत्यादी पदार्थ बनवले जातात. आता म्हैसूर पाक, इडली, आप्पे आणि डोसे बनवण्यासाठी हरभरा डाळ, उडीद डाळ, तांदूळ हे वापरलेले अन्न घटक येणार आहे. नंतर पहा दुसरं राज्य आहे तेलंगणा किंवा आंध्र प्रदेश. तर यामध्ये कोरीकुरा, बिर्याणी आणि मिरची सालन हे पदार्थ महत्त्वपूर्ण आणि फेमस आहेत. तर हे पदार्थ बनवण्यासाठी पहा आपल्याला तांदूळ आणि मिरची या अन्न घटकाचा वापर करावा लागतो. तर अशा प्रकारे आपण महाराष्ट्र व शेजारील राज्यातील प्रसिद्ध खाद्यपदार्थ या नकाशाचं निरीक्षण केलं आणि त्यावर काही जे आपल्याला प्रश्न दिलेले होते तशी यादी बनवायला सांगितली होती ते आपण बनवलेले आहे. त्यानंतर आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये एक प्रश्न आहे पहा, जरा डोके चालवा. यामध्ये तुम्हाला ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ व मका या धान्यापासून तयार केलेले पदार्थ खायला मिळणार नाहीत असे समजा. मग तुम्हाला कोणते पदार्थ खावे लागतील याबद्दल विचार करा आणि त्यांची यादी करा. तर आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, तर मग बटाटा, सुरण, रताळी यासारखी कंदमुळे, त्याचबरोबर फ्लावर, तोंडली यासारख्या फळभाज्या, पालक, मेथी यासारख्या पालेभाज्या, मूग, मटकी यासारखी कडधान्ये, आंबा, फणस, चिकू यासारखी फळे आणि दूध, दही, ताक इत्यादी फदा पदार्थ खावे लागतील. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाठ क्रमांक सहा अन्नातील विविधता या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. त्याचबरोबर या पाठामध्ये जे काही आपल्याला प्रश्न दिले होते ते देखील आपण सोडवलेले आहेत. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन पाठासह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.